घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA येथे कला अकादमी विटाच्या वतीने अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात कला रसिकांनी मनसोक्त आनंद लुटलाय आणि रसिक हास्यांच्या फवाऱ्यामध्ये न्हावून गेलेत. दररोजच्या जीवनातील आणि संसारातील घटना यांच्यावर निखळ मिश्किली करत तसेच पुणेकरांचे किस्से सांगत नायगावकर यांनी प्रेक्षकांना 1.5 तास खेळवून ठेवले. टिळक तुम्ही इथे काय करता, पुन्हा भाकरीत रमली, स्वयंपाकघरातील धून, मिळवती, तू तर मासिक हुंडा, डॉक्टर बाबासाहेब, उजवा डावा, स्वेच्छा निवृत्ती, स्त्रियांची स्वयंपाकघरातील कृतज्ञता इत्यादी कविता सादर करून त्यांनी प्रेक्षकांच्या काळजाला हात घातलाय आणि खेळवून ठेवलं. दाद देणाऱ्या विटेकरांनाही त्यांनी मनापासून धन्यवाद दिले. कार्यक्रमाचे संयोजन कला अकादमीच्या संचालकांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर स्नेहा कदम यांनी केले. डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांनी पाहुण्यांची ओळख करून दिले. गजानन बाबर यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार डॉक्टर मानाजी कदम यांनी मानले. यावेळी ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, प्रकाश कदम, नंदकुमार पाटील, विलासराव कदम, दयाराम आहुजा, प्राचार्य भाऊसाहेब कोरे, प्राध्यापक पांडुरंग शितोळे, दगडू दाते, डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर नंदा पाटील, सामाजिक कार्यकर्त्या कुमुदिनी नष्टे, रवींद्र पाडळकर, डॉक्टर अक्षय शहा, अरुणभाई शहा, सुरेश ओसवाल, डॉक्टर प्रमोद आणि प्रशांत वासुमकर, अरुण लंगोटे, ज्ञानेश्वर लाटणे, ॲडव्होकेट अर्पणा केसकर आणि कला अकादमीवर प्रेम करणारे असंख्य प्रेक्षक उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.